जनतेपर्यंत शाळेमध्ये भोकर मतदारसंघामध्ये त्याचं नेमकं उद्देश म्हणजे असा काहीच नाही पहिलं पूर्वीपासूनच मला ते काहीतरी म्हणजे दानधर्म करण्याची आवड असल्यामुळे मी हे आज तुम्हाला नेहमी तुमच्या तालुक्यामध्ये सुरुवात केली आहे म्हणजे अर्धा भोस भोकर मध्ये माझं ते गोरगरीबासाठी प्रत्येक वेळेस काही ना काही आपण पुन्हा फुलाची पाकळी देवावं आपण ते प्रत्येक वेळेस धार्मिक कामं करतात त्या उद्देशाला कुठंतरी आज मुदखेड तालुक्याच्या बाहेर बी आपण निघायला पाहिजे मग मुदखेड तालुका भोकर तालुका आणि अर्धापूर तालुक्यामध्ये तिन्ही जागे बोरी गोरी विद्यार्थी असतात त्यांना वया मिळत नाहीत पेन मिळत नाहीत त्या दृष्टिकोनातून आपलं कार्य उद्देशाचं दुसरं कोणतं आप आपण जे हे कार्य चालू केलेलं आहे तर जनतेमध्ये अशी चर्चा आहे की विधानसभेच्या तोंडावर हे काम चालू केलेलं आहे चर्चा चालू आहे आता विधानसभा जवळपास म्हणजे आता सुरुवात झाली माझं आता हे कार्य जवळपास तीन चार वर्षापासून माझे काम आता माझ्या तालुक्यामध्ये आता कोणी एखादे वारला असेल त्यांना बा आर्थिक मदत करणं आहे विजवाबाया असतील विजवाबायाला मी जे पैसे हे करायचं आता हे प्रत्येक गोष्टी केलेल्या आहेत आता हे आपण उमेदवारी मागणं आणि हे करणं आता लोकांचं म्हणजे पोटस उठाव की बाबा हे या टाईमात का तर माझ्या तालुक्यामध्ये कार्य झालेच नाही का तुमच्या तालुक्यामध्ये माहिती नसल्या लोकांचं पण तुमच्या तालुका म्हणजे सामाजिक संबंधित मोठे जे तुमच्या वाढदिवसाने मिळते मोठी महिलांसाठी भेटवस्तू त्या भेटवस्तूसाठी तुमच्या ग्रामीण भागामध्ये मुतखेड झाले तुमच्या नावाने बाबा आहे तुमचं काम सर्वात मुदखेड तालुक्यामध्ये चांगलं मानलेलं आहे तसंच हे कार्य आमच्या अर्धा पोर असो भोकर असो हे कार्य कर त्यापर्यंत पोहोचले नाही आपण आता पहिलं भोखेड तालुक्यामध्ये केले आता मुदखेड तालुक्यात गेल्या वेळेस माझा जग्नाचा पंचवीसवा वाढदिवस होता दोनशे चाळीस गृह बाईलांनी सन्मान केला पुन्हा फुलाची पाकळी तुम्ही त्यांना सम्राज केला अगोदर बी माझ्या गावामध्ये केलं आता कुठं आता तड्यामध्ये आमचं वाढलं होतं एक म्हणजे त्यांच्या दोन मुली लग्नाच्या होत्या त्यांनासुद्धा मी बांधून दिलेलं आहे पुन्हा मंदिराचा जे विषय आहे प्रत्येकजण माझ्याकडे मंदिराला येतं तर मंदिरलाही मी आह म्हणत नाही पण ते भंडारा असतील प्रत्येक कामं आमच्या बुफेड करतात कुठेतरी आता बुतफेडचे बाहेर बी आपण करावं या उद्देशानं आपण इकडे करतच आणि आता ही प्रोग्राम चालू केला म्हणजे दरवर्षी आपलं हे प्रोग्राम चालू राहील लक्ष जरी आपल्याला उमेदवारी जरी मिळा गेली तरी हे सामाजिक कार्य माझे चालूच राहणार आहे म्हणजे सामाजिक कार्य तुम्ही फक्त मुदखेडमध्ये करणार का भोकर मतदारसंघामध्ये नाही आता तिन्ही तालुक्यामध्ये सामाजिक कार्य म्हणजे आता विधानसभा झाल्याच्या नंतर पुढे हेच काय असंच कार्य चालू राहणार कसं सुरुवात झाली प्रत्येक वर्षी माझं हेच कार्यक्रम करणार आता पुढच्या वर्षी विधानसभा जरी झाली तरी प्रत्येक शाळेमध्ये हे जे वयाचा आणि पेलीचा कार्यक्रम आहे हे पुन्हा राबवलं जाईल दरवर्षी दरवर्षी राबवलं जाईल आपल्या मुकर तीन तालुक्यात तीन तालुक्या ठिकाणी त्यांच्यावर तुम्हाला काय प्रतिसाद मिळतो प्रतिसाद तर प्रत्येक मतदारसंघामध्ये चांगला आहे फक्त लोकांची आता मतदारसंघाची काही भावना काही कामं झाले नाहीत त्याच्यावर थोडे लोक बोलले आता भोकर मतदारसंघामध्ये आज आपला अर्धापूर आणि मुदखेड भागामध्ये पाण्याची सुविधा झाली माननीय शंकरराव चव्हाण साहेबांनी हे पाणी पाण्याची सुविधा केली त्याच्यानंतर आपण अशोकराव चव्हाण साहेबांना भोकर मतदारसंघातून निवडून दिला हे शेतकऱ्याची हे पाण्याची भोकर तालुक्यामध्ये साहेबांना आतापर्यंत व्यवस्था केलेली आहे फक्त मागणी शेतकऱ्याची एवढंच आहे की तुम्ही काही करा आम्हाला पाण्याची व्यवस्था करून द्या अशी लोकांची मागणी आहे आणि त्या पद्धतीनं आपण जर आपल्याला काँग्रेस पक्षावर उमेदवारी दिली दिल्लीस दिल्ली समजा आपण निवडून आलो प्रधान आपण भोकर तालुक्यामध्ये पाणी कसं नेता येईल भोश लिफ्ट करून आपल्याला भोकर तालुक्यामध्ये पाणी आपल्याला घेऊनच जायचं आणि हे प्रयत्न आपले राहतील काँग्रेस पक्षानं तुम्ही काँग्रेस पक्षाकडं तुम्ही तिकीट मागताय का मुलीसाठी तिकीट मागताय नाही माझ्या मुलीस माझी मुलगी इंजिनिअरिंग आहे आता यू पी एस सीची तयारी चालू आहे मुलीसाठी काँग्रेस पक्ष आहे ठीक आहे शेतकऱ्याचे कुठले प्रश्न तुम्ही जवळपास हाताळले आपल्या मतदारसंघात शेतकऱ्यापर्यंत काय पोहोचले आपल्या मतदारसंघामध्ये लोकात तुम्ही शेतकऱ्यापर्यंत गेला काय प्रश्न आला बोधबोध कर तेच आता प शेतकऱ्यांचा पहिला प्रश्न आहे पाण्याचा भोकर तालुक्यामध्ये पाण्याचा प्रश्न आहे व पाण्याची आम्हाला व्यवस्था करा आता पाण्याची व्यवस्था तर ते अगद साहित्य लिफ्ट करून आपल्याला पाणी मोकळ तालुक्यामध्ये येत आहे ती व्यवस्था करता आहे आता मुदखेडच्या भागामध्ये मुदखेड तालुक्यामध्ये फुल शेतीचा जास्त आहे ते एक दिवशी आला आहे पण अर्धापूर तालुक्यामध्ये आपले जास्त उत्पन्न असल्यामुळं तिथला एक केळी केळीवर संशोधन काहीतरी हे केलं पाहिजे तो यायला आहे आणि जास्तीत जास्त आपल्या मतदारसंघामध्ये दोन तालुक्यामध्ये ऊसाचा जो प्रश्न आहे तो भयंकर अवघड प्रश्न आहे म्हणजे आपण आज ऊस लावालो जवळपास आपला ऊसपैकी अठरा महिन्याच्या नंतर तुटला जात आहे त्यामुळं शेतकऱ्याची एवढी आर्थिक नुकसान होत आहे की जे ऊस एकरी पन्नास टन व्हायचं आज अठरा महिन्याला त्यानंतर कुठे एकरी तीसचे उतार आहेत म्हणजे वीस टन आपल्याला एकरी उतार कमी यालाय हे लेट झाल्यामुळं तेच जर बारा महिन्यामध्ये गेला तर जवळपास वीस टनाचे जरी आपण पैसे म्हणलं तर पन्नास हजार पर एकरी शेतकऱ्याचे पन्नास हजार रुपये नुकसान हे का नुकसान होत आहे आता हे बरंच शेतकऱ्याला काही गोष्टी त्याच्यामध्ये समजणार आपण सतत एका माणसावर जबाबदारी पूर्ण टाकली त्यांचे व्यवहार चार झाले त्याला एकतर कारखान्याकडे बी बघता येत नाही एकतर मतदारसंघात बी बघता येईल झाले की व्याप वाढल्यामुळं त्या हे शेतकऱ्याचे नुकसान आहेत कुठेतरी व्याप करण्यासाठी भोकरच्या मतदारसंघांना यावेळी की भोकर मतदारसंघातला नवीन जुनियर उमेदवार माजी मंत्री रोटे रोडेगे यांना पक्षाने तिकीट दिल्यास जास्तीत जास्त मतांना निवडून द्यावं जेणेकरून आपल्याला कारखान्यामध्ये सुद्धा कसा शेतकऱ्यांना फायदा करता येईल त्या पद्धतीनं आपण फायदा करू कसं पटू भोकर मतदारसंघामध्ये आपण जवळपास त्या घराण्यावर चाळीस वर्षापासून आपण निवडून देत आहोत मग आज आमच्या सरकार नवीन उमेदवार फक्त गाठी भेटी घेत आहे तर त्याने चाळीस वर्षापूर्वी सत्ता भोगवल्याच्या नंतर त्यांना गाठी भेटी घ्यायचा काही खर्च एवढे त्यांना जर विकास केला असेल खरोखर जनतेचे कामं केले असतील तर घरी बसून की लोक त्यांना निवडून देतील एवढी मेहनत कशाला करावं लागेल त्यांना त्यांना एक धासकी पडले की आपण कुठंतरी प्रत्येक मतदारसंघाला आपण आतापर्यंत बनवलो मी याही वेळेस बनवून या दृष्टिकोनातून ते ना आता प्रचार करायला जनता भोकर मतदारसंघातली जनता अजिबात त्या आता बोलता आपल्याला बळीत पण ना परवाच्या दिवशी सुजयाला मराठा समाजा चुकीचे प्रत्येक उमेदवार कोणी येऊ द्या त्या गावामध्ये जाऊ द्या त्यांची भूमिका मांडू द्या पण प्रत्येकानं ती ऐकून घेतली पाहिजे आणि विरोध हा करणं गोष्ट वेगळी झाली गावातून म्हणजे आपलं ऐकून घ्या तुम्हाला मतदान करायचं नसेल त्या कॅन्डिडेटला तुम्ही मतदान करू नका पण गावमध्ये हे म्हणजे हे योग्य वाटतं कुठंतरी आपल्याला ले ते काळी फासल्यासारखं वाटतं पण हे योग्य नाही समजा प्रत्येक गावामध्ये हो माझी विनंती हेच राहील कोणताही कॅन्डिडेट होते त्यांचे तुम्ही शब्द ऐकून घ्या तुम्हाला जे निर्णय घ्यायचे ते निर्णय घ्या भोकर विधानसभा मतदारसंघातील अनेक अनेक बेरोजगार तरुण अनेक जिल्ह्यात रोजगारासाठी जातात त्यांना रोजगार मिळावा आपली आपण त्यांना रोजगार देणार का मतदारसंघात आता विषय कसा आपल्या भोकरला एम आय डी सी जवळपास पंधरा वर्ष झाल्यानंतर आत्तापर्यंत ती चालू झाली भोकरमध्ये एम आय डी सी आपण निवडून आल्याच्यानंतर पहिलं प्रधान्यांना आपण एम आय डी सी सुरुवात केली एम आय डी सी तिथं सुरुवात केलं मतदारसंघामध्ये जवळपास दहा ते, ते पंधरा हजार आपले बेरोजगार तिथं कामाला लागले त्याच्यानंतर मुख्यलासुद्धा आपल्या डोंगावला मजूर हे झालेले आहे पण डोंडगावचे अजून एम आय डी सीचा काही प्रश्न मार्गी लागला लावला नाही आत्तापर्यंतच्या राजकारणात त्याच्यामुळं तिथल्या सीचा आपण प्रश्न मार्ग लावून तिथे काही हे लागतं बेरोजगार लोक तिथे सुद्धा कामाला लागतात त्या पद्धतीनं जसं जसं आपल्याला एक जाने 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 ते ते एक झाल्याच्या त्या टप्प्यानं आपल्या मतदारसंघातील लोक इथं पुन्हा किंवा मुंबई इकडे जाण्यापेक्षा आपल्याच मतदारसंघामध्ये कसं आपल्याला जास्तीत जास्त रोजगार निर्मिती करता येईल त्या पद्धतीनं आपण निर्मिती करू मतदारसंघातील शेतकऱ्यांना दोन ते तीन वर्ष झालं पीक किंवा मिळालं नाही याबद्दल आपलं काय धोरण राहील आता ह्याच्यामध्ये कसं झालं आहे आपण सतत एकाच माणसाला निवडून दिल्यामुळं त्यांचं मतदारसंघावर दुर्लक्ष झालं त्याच्यामुळं त्यांना मतदारसंघामध्ये जे आपले शेतकरी आहेत त्यांना पीक किंवा मिळाला काय न मिळाला काय ह्याचे म्हणजे अजिबात त्यांना काही म्हणजे ना का परवडत नाही त्यामुळं आता जास्तीत जास्त आपण हे झाल्याच्यानंतर शेतकऱ्याला कसा पीक किंवा मिळत आहे काय नाही त्याचा पाठपुरावा करू आपण शेतकऱ्याच्या पाठीमागे खंबीरपणाने आपण करू इतर आहेत तर त्यांना जर तिकीट मिळालं तर तुमची भूमिका करा काय राहील काँग्रेस कौ, पक्षानं आता जी आमची सात आठ जणांची मागणी आठ जणांपैकी कोणालाही काँग्रेस पक्षानं उमेदवारी देऊ द्या त्याच्या पाठीमागं खंबीरपणे मी उभं टाकणार आहे मला जरी नाही मिळालं पप्पू पाटलाला जरी मिळालं तरी चालते किंवा रामगावकरला मिळालं तर चालते भुजशेकरला मिळालं तरी कोणीही कॅन्डिडेटला आमच्या उमेदवारी मिळू द्या त्याच्या पाठीमागं शंभर टक्के आम्ही काँग्रेस पक्षासोबत आहोत आणि काँग्रेस पक्षाचंच काम